आज आपण करतोय वाटाणा, फ्लॉवर आणि पनीरची भाजी, थोडा पातळ रस्सा. तेव्हा आधी आपण तेल घेतलं आहे. तेलात आपण घरी केलेलं पनीरचे तुकडे आधी पहिल्यांदा थोडेसे तेलात हलके हलके असे फ्राय करून घेऊया. आता प्रथम हे हलके हलके तेलामध्ये पनीर फ्राय करून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये 2 चमचे लाल तिखट, धणेजिरे पूड, गरम मसाला, हळद, खोबरं लसूणचं थोडंसं वाटण असं आपण त्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. मिक्स करून घेऊया. गरम मसाला, काश्मीरी तिखट सगळं आपण त्याच्यामध्ये आता हे टाकून मिक्स करून घेऊया. आता आपण त्याच्यामध्ये हे शिजलेले वाटाणे, बटाटा आणि टमाटा हे टाकून मिक्स करून घेऊया. पनीर हे नेहमी घरीच केलेलं असावं. हे मी घरीच केलेलं पनीर आहे. बाहेरचं केमिकलचं पनीर वापरू नये. त्यात टाकून घेऊया चवीनुसार मीठ. वाटाणा, बटाटा आणि फ्लॉवर हे आपण कुकरला एक शिट्टी देऊन शिजवून घेतलं होतं. मीठ टाकल्यानंतर भाजी छान हलवून घेऊया, मिक्स करून घेऊया. अगदी झटपट पटकन होणारी भाजी. आता त्यात वरून कोथिंबीर टाकून घेऊया. या भाजीमध्ये आपण कुठल्याही प्रकारचं वाटण वाटलेलं नाही आहे. फक्त खोबरं लसूण, लाल तिखट, थोडा गरम मसाला आणि काश्मीरी तिखट, मीठ आणि हळद एवढंच टाकलं आहे. आणि भाज्या म्हटल्या तर वाटाणा, फ्लॉवर, बटाटा, टमॅटो आणि पनीर हे टाकून ही भाजी आपण तयार केली आहे. झटपट होणारी आणि स्वादिष्ट भाजी तयार होते.
बघू शकता, अगदी 5 मिनिटात झटपट स्वादिष्ट भाजी तयार झाली आहे. आता ही आपण सर्व करून घेऊया. अशा प्रकारे झटपट आपली वाटाणा, बटाटा, फ्लॉवर, टमॅटो, पनीर मिक्स भाजी तयार झाली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.